मी सावित्री सावित्री ज्योतिराव फुले आपलाच तर माहित आहे ना सावित्रीबाई कोण होते ते आणि मी काय काय काम केली तेही तुम्हाला माहित आहे मुलीसाठी पहिली शाळा काढली घरचा हाऊद खुला करून दिला पाण्यासाठी तर तरी मी आज तुम्हाला भेटण्यासाठी आलेली आहे मी आज तुम्हाला बोलण्यासाठी आलेली आहे तुमच्या सोबत माझ माहेर नायगाव नायगाव मध्ये माझा जन्म झाला खंडोज नेवासी पाटलांच्या घरी माझा जन्म झाला अहो पाटलाचे पोर होते मी पण पंच, समद्या पंचक्रोशीत माझ्या बापाच्या नावाचा दबदबा होता पाटील असल्यामुळं सगळे भांडण तंटा असो कुणाची अडचण असो कुणाची काय बी अडचण असली तरी माझ्या बापाकडे यावं माझा बाप तू भांडण सोडवायचा सगळ्यांना समजून सांगायचा अहो कुणाची बायको नांदत नसेल नांदवीत नसेल त्यांना बोलून घ्यायचा आणि म्हणायचा काय गुमान घेऊन जा घरी आणि तो घेऊन जायचा मी कुठे म्हणतो मी कुठे जायचा हे समजा मी लहानपणी बघायची मलाही वाटायचं मी पण मोठी होऊन असं काहीतरी करावं लोकांचे प्रश्न सोडवावे समाजासाठी काहीतरी कामाला यावं असं करत असतानाच मी छोटी हो, होते तेव्हा आई सोबत बाजारला जायची नायगाव तालुक्यामध्ये शिरवळचा मी माझ्या आईची खूप लाडकी होते माझ्या आई सुद्धा माझी गाण्यावर जात्यावरच्या हो ओव्यामध्ये माझे गाणे म्हणायची माझे नाव घेऊन गाणे म्हणायची आणि माझी आई असं गाणं म्हणायची नायगावाच्या चा चावडीला सोनियाचा दरवाजा सोनियाचा दरवाजा बसावा राजा सावित्री लाडाची गले का धरी आईच्या पदराला धरी आईच्या पदराला शोभावी सासुराला माझी आई असे गाणे तयार करून माझ्या नावावर गाणे तयार करून म्हणायची आणि माझ्या आई सोबत मी बाजारला एक दिवस गेली आणि बाजारला गेल्याच्या नंतर माझी आई आई मला म्हणते सावित्री तुला काय घेऊन देऊ बाई खायला मला तेव्हा जिलेबी लय आवडायची आईला म्हणलं मा आई मला जिलेबी दे मा ना माझ्या आईनं असा पुढे हातात दिला माझ्या आणि मी अशी जिलेबी खात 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 जात होते तर समोरून एक गोरा साहेब आला इंग्लिश माहित आहे ना आपल्याला इंग्रजांचं राज्य होत ते तो समोर आला म्हणतोय कसा हे बेबी असं रस्त्याने जाताना काय बी खायचं नाही मी बाई हा काय म्हणतोय की मला काय समजा ना आपण तो पुढ्याकडे कर बोट करून असा असा म्हणत होता मी म्हणलं हा खाऊ नको म्हणतोय रस्त्यानं मी तो पुढा धरला आणि फेकून दिला तर म्हणतोय हुशार आहे पोर कोणतरी मोठी होणार जणू मी बाई माझा बाप बी म्हणतोय मोठी हुशार आहे माझी आई बी म्हणते हुशार आहे आणि हा आहे बी म्हणतोय पोरलय हुशार आहे तर मी लय हुशार दिसते ना व <laughs> आणि असं करत करतच भीस जात होते मी थोडी मोठी झाले माझ्या आईनं माझ्या बाच्या माग लावलं की एक <laughs> तुम्ही कोणतं टुं लावलं असेल <laughs> लग्नाच लग्नाचं लावलं तेव्हा पोरीचे लग्न लहानपणीच व्हायची माझा बाप म्हणला माझ्या सावित्रीचं लग्न मी कुणासोबत लावून देणार नाही चार बुक शिकलेला असेल कोणी समाज सुधारणा करणार असेल त्याच्यासोबत संकटच मी लग्न लावून देईल आणि असं म्हणल्याच्या नंतर मी आपले हे लहानपणी जुमा म्हणा फुगडी म्हणा असं खेळत खेळत मी लहानाची मोठी झाली मी झाले की नऊ वर्षाची आणि नऊ वर्षाची झाल्याच्या नंतर धनकावडूच्या पाटलाची सगुणाबाई नावाची एक बाई आमच्या घरी आली आणि म्हणते कशी ज्योतिरावची आणि सावित्रीची जोडीला झाक दिसल बाई या बायांना फार जोड्या जमवायचं राहते याची जोडी जमव त्याची जोडी जमव आणि बोला फुलाची गाठ पडली ना आणि ठरलं आमचं लग्न ज्योतिरावांसोबत आमचं लग्न ठरलं पुण्याची छंडी वराडी मंडळी आमच्या गावाला आली गावला हे असा मंडप सजला इकडून पंक्ती बसतात तिकडून पंक्ती बसायलात आणि मी झाले ना पायात जोडवी हातात बांगड्या गळ्यात मंगळसूत्र डोक्याला बोंडावड्या आणि मी ठुमकत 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 गेले सासूरला पुण्याला पुण्याला गेलं तर तर काय याच्या घरी नुसती पुस्तक संधी पुस्तक इकडून ठेवलेली पुस्तक इकडून ठेवलेली पुस्तक संधी घरभर पुस्तकच पुस्तक मी म्हणलं बाय हा बाबा काय नुसतं पुस्तकच खातोय की काय मी काय ध्यान <laughs> देत नव्हती माझं काम भलं आणि घर भलं यांचं आपलं लिहिणं काय वाचणं काय असं सुरू असायचं हे एक दिवस मला म्हणल्या सावित्री पोरी बाळीची अवस्था फार वंगाळ आहे बघ तुला शिक्षण घ्यावं लागेल आणि पोरीला शिकवावं लागेल या बया ह्या काही मला जमायचं नाही तुम्ही दहा बारा फाकरी थापायच्या असल्या तर मी थापून दिल्या असत्या पण शिक्षण बिक्षण काय आपल्याला जमायचं नाही ते म्हणे नाही सावित्री तू स्त्री आहेस तू शिकायला पाहिजेस तू शिकव तू स्त्री असल्यामुळं महिलांपर्यंत मु। मु। मुलीपर्यंत पोहचू शकतीस मला जाता येत नाही तू शिक्षण घे सावित्री आणि शीख मला काही समजत नव्हतं मी आपल्या गुप ऐकून घ्यायची आवाज वाढला की मी अशी गपचूप बसायची तुम्ही तरी बोलता का हो आवाज वाढला ना नाही ना मी पण काही बोलत नव्हती आणि असं करत असताना शेतीचे सुगीचे दिवस होते आम्ही आपल्या रानात जात होतो माझ्यासोबत सगुणा फातिमा शेख या महिला आमच्या शेतामध्ये होत्या आम्ही शेताला गेलो लावणीचं काम सुरू होतं यांनी मला बोलवलं म्हणले सावित्री इकडे ये मी भी भीत भीतच गेले म्हणलं मला झापणार बाई आता पहिले बायकांना फार माणसं मारायचे फार मारायचे बायकांना म्हणलं आता काय खरं नाही आपलं मी गेले तर म्हणाले कसं सावित्री हे बघ सावित्री हे लावणीचे सुगीचे दिवस आहेत एका बाण्याने जमिनीत गाडून घेतलं नाही तर उभं कमी उभं पीक येणार नाही त्याच्यासाठी समाजासाठी आपल्याला दोघांना शिक्षणासाठी गाडून घ्यावं लागल तेव्हा ते कुठे स्त्री शिक्षणासाठी येतील तेव्हा कुठे स्त्रीची सुधारणा होईल मला काय बी समजत नव्हतं दाण्यानं गाडून घेणं काय कनिषेणं काय मी काय बी बोलले नाही मी नुसती पाहत होते तर म्हणाले सावित्री ही आपली जमीन, जमीन न, ही जमीन आहे ना ही आपली पाठी मी तुला याच्यावर शिकवतो त्यांच्या हातात होती हे काठी त्यांनी असं काहीतरी फिरवलं असं काहीतरी लिहिलं आणि म्हणलं मला काही जमत नव्हतं मला काही शिक्षणाचं समजत नव्हतं ते म्हणलं नाही नाही सावित्री कोणी आईच्या पोटातून शिकत येत नसते तुला शिकावं लागेल मी शिकून तुला आणि तू शिकशील शिक सावित्री प्रयत्न कर तू प्रयत्न कर सावित्री मला काही जमत नव्हतं तुम्हाला तरी जमतं का, ओ? दो का? हो दोन मिनिट स्टेजवर या म्हणलं तर बोलता येते का नाही तसं मलाही काही समजत नव्हतं सुरुवातीला मी प्रयत्न केला असं लिहिलं तसं लिहिलं मला अ काही जमना मला आठ दिवस लागले अ यायला मग मी अ लिहिलं मग मी आ लिहिला ही समुंदी अक्षर माझ्यासोबत बोलत होती माझ्या संग्रहात मला मोत्यासारखी अक्षर वाटत होती आणि मी आठ दिवसाला अ शिकले अ शिकले आणि पूर्ण बाराखडी मला यायला लागली याला फार माइंड आनंद झाला ते म्हणले सावित्री तू शिकलीस आता पोरी बोळ्यांना शिकव आम्ही घरोघर जाऊन पोरीना सांगायला लागलो त्यांच्या पालकांना सांगायला लागलो की तुम्ही शिका चला पोरीला शिकवा पोरी शिकतील शहाण्यावरील बुकामध्ये काय लिहिलंय ते वाचतील कोणी शिकवायला यायला तयार नाही कोणी यायला तयार नाही अहो झोपलेला ना, ना जागा करता येत्या पण झोप्याचं जो सोन घेतलं त्याला कसं जागा करणार कोणी तयार नाही आणि असं करत असताना एक दिवस हे लग्नाच्या लग्नाला गेली की मी आपल्या घर बस बस घरी बसले होते बोलले दुपारचं काय काम धंदा संपून वेणीफनी करावं असं बसले घरी तर बाहेरून आवाज आला आणि आला की तंतण तंटन करीत आणि म्हणाले कस सावित्री हे लोक समजतात का स्वतःला मला म्हणतात तू आमच्या वरातीतून चालायचं नाही अरे चार बुक शिकला म्हणून स्वतःला बामण समजतात का संताप होते सावित्री आग आग राग राग, राग होते अगदी माझ्या अंगाचा संताप होते पूर्ण डोळ्यातून राग वग व्यक्त दिसत होता हातातून दिसत होता मी म्हटलं आता काय तरी करणार हे आणि उद्या पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा काढली पहिल्या दिवशी पाचच पोरी हे म्हणलं पाच तर पाच एक पोरी आली तरी तू शिकवायला पाहिजेत तू शिकवायला पाहिजे पाच पोरी आल्या झक झालं आणि मी शिकवायला सुरुवात केलं पोरी पाच बसलेल्या होत्या मी अशी पाठमोरी मोरी होऊन अ लिहायला लागले बोरी आपल्या भूस गेले की पाहून का <laughs> तर व्हायला पाहिजे गेला पण पुन्हा आम्ही घरोघर गर गेलो पुन्हा त्यांना सांगायला लागलो शिकवा तुम्ही पोरीना शिकवा शहाणं करा मग कुठे चार दोन चार दोन पोरी यायला लागल्या तर हे बामन मंडळी धमकी दिली पालकांना म्हणले तुम्ही पोरीना पाठवसाल तर आम्ही जीवे मारू तुमच्या पोरीना अव पोरी घाबरायला लागल्या पालक घाबरायला लागले त्याच्यात चार दोन पोरी यायला लागले एक पोरगी माझ्या वर्गामध्ये पाच वर्षाची होती बावली नावाची तू ठावक नसेल पाच वर्षाची जी मुरडी शाळा सुटली की गेली बाहेर त्या लोकांनी पकडल्या आणि लाडू मध्ये काचा कुटून टाकल्या त्या माझ्या लेकराला काय माहिती काय दिले ते त्या लेकराने गुटू गुटू खाल्ल्या ते काचा पोटामध्ये गेल्यानं आतडे तुटले आणि रक्ताच्या उलटी होऊन ते बाऊली माझी गत प्राण झाली मुलींना माहीत नाही तुम्हाला शिक्षणाचा तो पहिला बळी होता आता बाऊलीचा हाऊद पुण्याला आहे आपण शिक तुम्ही शिकल्या सवरल्या डॉक्टर झाल्या इंजिनियर झाल्या पण तो इतिहास कोण जेवण ठेवणार कोण पाहणार कोण सांभाळून ठेवणार तो वाडा मोडकळीस आलेला आहे लोक मोडून टाकायच्या तोडून टाकायच्या मागे आहेत इतिहास सगळा नष्ट करायच्या मागे आहेत आपण कधी जाणार कधी पाहणार आपण ते आपणच आपला इतिहास जागी ठेवायला पाहिजे आणि पुन्हा लोक घाबरायला लागले पुन्हा लोक येत नव्हते पुन्हा आम्ही घरोघर गेलो हे म्हणलं पाठवा तुम्ही अरे जीवाला घाबरू नका जिच्या ती पाळण्याची दौरी ती जगाचा उद्धार करी पुन्हा बारीक शाळेत यायला लागल्या पुन्हा शिकवायला लागले मी पण ही लोक विरोध करायची रस्त्याने जाताना कर कर बोलायची अंगावर शेण माती दगड टाकायची कधी कधी तर घाण पाणी टाकायचं दिवसभर अंगाचा वास यायचा दिवसभर कसं शिकवायचं मी एक दिवसाला म्हणलं माझ्याच्यानं नाही बाय आता शिकवणं होणार मी नाही शिकवणार माणसाला वैता येतोच ना कधी कधी किती सहन करणार माणूस हे म्हणले तू काय कर सावित्री आपण शिक्षणाचा वसा घेतलेला आहे तू सोडायचं नाही आता काही हो दे तू काय कर एक करुकडं पिशवूत घेऊन जात जा तिथे गेल्या बदल मुलींना शिकव आणि तू दुसरं लुकडं घालून येत जा मी तसंच केलं मी तशी शिकवायला लागले लाग लोक काय बाय बोलत होते मी ऐकत नव्हती मी ध्यान देत नव्हती एक दिवस काय झालं एक असा गोरा माणूस उभा राहिला ना माझ्या समोर घारे डोळे आणि म्हणतोय कसा सावित्री हे शिक्षणाचं खूप बंद केलं नाहीस तर तुझी अब्रू शाबित राहणार नाही ह्या बया म्हणे असं त्याच्याकडं पाहिलं आणि काय केलं असं बोलन ना मी सांगा काय केलं असेल अशी बेली ठेवून झप झप रप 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 त्याला समजा गाव पाहत होता माझ्याकडे समजा लोक पाठात पाहत होते आणि म्हणत होते बाई हाय का भित्ताड बा मग काय सोडते की काय त्याला माझे अब्रू म्हणजे काय त्याच्या बापाची जागिरी वाटली का घाबरत नाही मी अहो वाघिणीच होते मी वाघिणी सारखी जात होते वाघिणी सारखी येत होते भीत नव्हती पुन्हा ताप झाली नाही कुणाशी शिकून देऊ नको म्हणायची आणि मुलीला शिकू नको म्हणायची कुणाची हिंमत झाली नाही अशी जायची अशी यायची मग लोक खिडकीतून दरवाज्यातून असं पाहत होते असं मला बघायचे पण कुणाची नाही हिंमत झाली असं करत असतानाच आमच्या शिक्षणाचं कार्य सुरूच होत बन हे बामण लोक ऐकणारे असतात का त्यांना पक्की माहित आहे कुठे मारले काय होते ते हे गेले गोविंद्रा, गोविंद्रा, हो। ना माझ्या सासऱ्याकडे आमच्या घरी आले लोक म्हणतात कसे गोविंद अहो गोविंद मुलांना सुनेनी उच्छाद मानले हो धर्म बुडवायला निघालेत तुम्ही त्यांना समजावून सांगा नाहीतर तुम्हाला वाळीत टाकू वाळीत असा तीन जागी वाकत होता बुद्धी भ्रष्ट झाली की माणूस असाच वागतो असाच करतो माझे सासरे सासरेच ते भडकणार माझ्या सासऱ्यानं म्हणजे ज्योती अरे ज्योती रे बघ हे येऊन बाहेर उभं राहिले की समोर आर तू चालेलच काय अर सुखानं दोनगाज खाऊ द्या माझी आणि तुला जर शिक्षणाचा खूप बंद करायचा नाही तर माझ्या घरातून चालता हो तुला घरात राहता येणार नाही आणि घर की तडतडत घराच्या बाहेर मी समजा पाहत होते मी म्हणला ओ चाललं कुठ मला एकटीला सोडून चाललास कुठ तुम्ही मला म्हणला शिक्षण घे मी शिक्षण शिक्षण घेतलं मला म्हणलं पोरी पाडण्यास शिकव मी पोरीला शिकवलं आणि आता मला सोडून तुम्ही चाललाच कुठं ते म्हणलं हे बघ सावित्री तुझा निर्णय तू घे तुला माझ्या संघाटी यायचा का तुला घरी राहायचं म्हणलं या बाई मला काय घरी राहायचं मला तुमच्यासोबत शिक्षण मुलींना शिकवायला यायचंय आणि मी पण अंगाच्या कपड्यांशी आणि बिना चप्पलची मी त्यांच्यासोबत सोबत निघाले मी <laughs> पहिल्यांदा भांडले मुलींना मी आयुष्यात कधी भांडले नाही कपड्या त्यासाठी भांडले नाही पण मी त्यांच्या सोबत जाण्यासाठी पहिल्यांदा भांडले आणि आम्ही निघालो अर्ध्या गावात गेल्याच्या नंतर दुपारचे दोन वाजलेले होते उन्हाचा पारा होता आम्ही असं निघालो होतो रस्त्यामध्ये यांचा मित्र भेटला ज्या जातीला लो लोकांना लोकांनी बदनाम के बदनाम केले त्या तो मित्र भेटला उस्मान शेख आणि तो आम्हाला म्हणायला ज्योतिराव तुम्ही गाव सोडून कुठे जायची गरज नाही कुठे जाऊ नका तुम्ही समाजाचं कार्य करताना पाठीशी उभा राहील छोट्या भावासारखा तुम्ही माझ्या घरी चला माझ्या एका रूम मध्ये तुम्ही राहा आणि तिथं आम्ही राहून तिथं आम्ही शिक्षणाचं काम सुरू केलं तिथं मग लिहायला वाचल वाचायला मुलीला मी शाळेत जायला अभ्यासाला त्यांच्या घरून जात होते आम्ही आणि मी माझं कार्य असं सुरूच होतं यांचं लिहिण्याचं काम सुरूच होतं यांनी पुस्तक लिहिले शेतकऱ्याचा असूर लिहिला बामणाचा कसब कोणी वाचला असेल तर ते वाचा कधी बामणाचं कसब लिहिलं यांनी मांड पुस्तकं लिहिले खूप पुस्तक लिहिले आणि आम्ही शिक्षणाचं काम असं सुरू ठेवत असताना लोक म्हणले अरे ज्योतीला जित्ता गाडला पाहिजे याच एक एक, एक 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 काम सुरूच आहे आम्ही काय घाबरत नव्हतो कुणाला एका दिवशी रात्री बारा वाजता दरवाजावर असा टक टक आवाज आला म्हणलं कोण असेल बाई दार उघडून पाहते तर दोन दांडगे लोक हातात कुऱ्हाडे घेऊन उभे राहिले आणि म्हणतात कसे आहे ते ज्योतिराव आम्हाला खांडोळी करायची त्याची मी मागे सरले हे मागे आलं म्हणाले मी आहे ज्योतिराव मला मारायचं ना तुम्हाला पण मला का मारताय तुम्ही ते म्हणले आम्हाला काय माहित नाही आम्हाला पैसे भेटलेत अरे पैसे भेटलेत माझं माझा जीव घेऊन जर तुम्हाला पैसे भेटत असतील तर मला बरच वाटेल पण मी काय म्हणतो ते तर ऐकून घ्या ज्योतिराव म्हणायला लागले अरे मी समाजासाठी काम करतोय मी मुली बाळ शिकवा म्हणतोय मी पुस्तक लिहून वाचतील मुली शहाण्या होतील त्या रुढीतून मुक्त होतील मी काय काम करतो हे समजत आहे ना तुम्हाला मुली हातात हातात तुम्ही त्यांच्या पुराणी घेऊन बघा आणि ते दोघं टक्कमक एकमेकाकडे पाहत होती त्यांनी पुराडी फेकून दिल्या आणि यांना म्हणले ज्योतिराव आम्ही आता तुमच्या पाठीशी आहे तुम्हाच्याकड कोणी कानाडोळा करून पाहिल त्यांची आम्ही खांडोळी करणार आहे लोक परेशान झाले हे ब्राह्मण लोक म्हणजे अरे ज्योतिकर काय जादूटोना आहे की काय मारायला गेले लोक सोबत राहिले लोक परेशान झाले आम्ही आमच्या समाजाचं काम सुरूच होत सुरू ठेवलेलं होतं विधवा विधवाचे केस कमी करणार कापण कमा असल किंवा पुनर्विवाह असल सती प्रथा असतील आम्ही आमचं काम असं सुरूच ठेवत होतो ते एक दिवस हे सांच्याला एका महिलेसोबत आली एका बाईला घेऊन आले आणि पाहते तर ती विधवा होती पोटुशी होती मी पाहिलं आणि हे म्हणाले सावित्री हे बघ ही काशी नावाची विधवा आहे ही जीव निघाली होती हिच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे हिला आपल्या मुलीसारखं आपण सांभाळू हिला बाळ झाल्याच्या नंतर हिचं ठरविलेला राहायचं कि जायचं ते तोपर्यंत आपण हिला ठेवून घ्यायचं आपल्या घरी आणि मुलीसारखं सांभाळायचं आम्ही तिला ठेवून घेतलं तिला मुलगा झाला तो मुलगा आम्ही दत्तक घेतला त्याचं नाव ठेवलं यशवंत आणि ते त्याचं नाव आम्ही यशवंत ठेवलं आणि असं करत असतानाच त्या ता, बाळाला आम्ही दत्तक घेतलं आणि तेव्हापासून आम्ही अडल्या निढलेल्या सुद्धा मदत करायला लागलो आणि आम्ही घरावर पाठीच देऊन ठेवली कोणी अडल्या निडलेलं यावं आम्ही त्यांना मदत करणार बाळ ठेवायचं घ्यायचं असलं तर घेऊन जा नाही तर घेऊन जा दीडशे वर्षापूर्वी दीडशे वर्षापूर्वी आम्ही हे काम केलं आणि तेव्हापासून आम्ही एक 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 काम करायला सुरुवात करीत होतो तरी लोक का काय ऐकत नव्हते आता कृती तरी काय करावी पुन्हा दुसरी म्हणून आम्ही विचारात सकाळी बसलो होतो विचार करीत असतानाच पाठीमागून आमच्या दरवाज्यातून एक आवाज आला पाणी माय पोटात पाण्याचा नाही एक ग ग भर माय आणि यांच्या डोक्यामध्ये लख प्रकाश पडला म्हणजे सावित्री जाऊन सांग बाहेरच्या लोकांना आमच्या घरच्या हौदाचा आमच्या विहिरीचं पाणी घेऊन जा म्हणा आणि लोक अरे आमच्या आवडावर गोट गोट पाणी पीत होते आणि घेऊन जात होते सगळ्याचा आत्मा शांत झाला आणि असं करत करत आमच्या समाजाचं काम सुरू होत आम्ही यशवंताला शिकवत होतो त्याला आम्हाला शिकून मोठं करायचं होतं आम्ही आता थोडस उतारवायला लागलो होतो आता आम्ही थोडासा थकायला लागलो होतो एक दिवस हे सकाळी सकाळी लिहित बसले लिहित असताना त्यांचा हात थरथर कापला <laughs> म्हणले सावित्री इकडे बरं काय झालं माझ्या हाताला माझ्या डाव उजवा हात चालत नाही उजव्या हातातली पेन मला डाव्या हातात दे डावा हात चालत नव्हता हे लिहित होते लिहित होते आणि म्हणित होते सावित्री हे बघ सावित्री आता काय मला माझं खरं वाटत नाही आणि हे पुस्तकाचं जे गाठोडा आहे हे मी लिहून ठेवणार आहे कुणी इतर युग पुरुष येईल आणि हे समाजासाठी युग पुरुष आल्याच्या नंतर हे जे याच्यामध्ये पुस्तक मी लिहून ठेवलेले आहेत हे सोडील बा आणि या पुस्तकामध्ये काय लिहिले ते पाहून समाजाचा उद्धार करेन याच्यामध्ये मनुस्मृतीचं पुस्तक आहे स्त्रियाच्या उन्नतीसाठी आणि स्त्रियाला सोडवण्यासाठी कुणीतरी हे पुस्तक ह्याच्यातलं जाळील हे मनुस्मृती नावाचं पुस्तक फार घातक आहे असं बोलत होतं आणि म्हणत होतं तू यशवंतला मोठा कर त्याला डॉक्टर कर त्याला दवाखाना बांधून जाईल त्याच्या हातातून सुद्धा समाजाची सेवा झाली पाहिजे आणि खूप बोलत होतं की खूप बोलत होतं मी म्हणतो लागलो मी लागलो आणि सोबत बराच समाज सुधार झाला होता बरेच लोक होते लोकांना समजत होत काय आहे पुस्तकात काय लिहिलंय मुली बाळी वाचत होत्या आणि असं करत असताना यशवंतला लहानाचं मोठं केलं त्याला डॉक्टर केलं त्याला मोठ्या दवाखाना बांधून दिला आणि दवाखान्यामध्ये लोक यायचे तब्येती चांगल्या करून घरी जायचे मला लय आनंद वाटायचा आणि त्याच काळामध्ये फुल्यामध्ये ची साथ आली आपल्याकडे कशी आली होती आता कोविडची साथ हे लोक मरायला लागले पटापटा मरायला लागले एका एका दिवशी दहा दहा वीस वीस यशवंतच्या ते दवाखान्यामध्ये भरत भरती करीत होतो आम्ही घेऊन जात होतो माझ्या यशवंतला वाटायचं आईना आता नाही यायला ना पाहिजे बाहेर माझ्या आईला काही होईल पण मला माझ्या जीवाची परवा नव्हती मी जमेल तसं मदत करत होते यशवंतच्या दवाखान्यामध्ये आम्ही घेऊन जात होतो असं करत असतानाच एक दिवस तीन चार वर्षाचं बाळ माझ्या समोर येऊन उभं राहिलं आणि चक्कर येऊन पडलं त्याला उचलून पाहते तर त्याच गाल गरम लागत होता अंग गरम लागत होता पाहिलं तर काखीमध्ये गाठ होती त्यालाही प्लेग झाला होता गावाच्या गाव मारत होते उद्ध्वस्त होत होते गाव सोडून लोक उंदराच्या भीतीनं बाहेर जात होते आणि त्या बाळाला मी उचलून घेतलं मला मी म्हणलं आता यशवंतापर्यंत त्याला पोहोचायला पाहिजे त्याला उचलून घेतलं असं गरकम फिरलं की मलाही आली चक्कर म्हणलं मला काय चक्कर आली असेल मी माझ्या गालाला असं अंगाला हात लावून पाहिलं तर माझं गाव आंग गरम लागत होतं काकेमध्ये पाहिलं तर मलाही गाठ आलेली म्हणलं माझं काही यशवंत यशवंताला माझ्या यशवंताच्या दवाखान्यापर्यंत या बाळाला मला पोहोचायला पाहिजे त्या बाळाला घेऊन मी कशीही करत माझ्या यशवंताच्या हॉस्पिटल दवाखान्यापर्यंत गेले त्याला दवाखान्याच्या दरवाजापर्यंत घेऊन गेले की मी पण पडली तिथेच आणि माझाही तिथे शेवट झाला आणि माझ तिथे शेवट झालेलं आहे आणि अशा रीतीनं मुलीनो मी सावित्री माई कसे माझ्या दोन शब्दामध्ये मोडक्या तोडक्या शब्दामध्ये सादर केलेला आहे तुम्ही ऐकून घेतलास धन्यवाद जय